भव्य शोभायात्रेने वेधले भल्या भल्यांचं लक्ष. त्रिपुरारी पौर्णिमा व वैकुंठ चतुर्दशी निमित्त मंगळवार दिनांक 4 रोजी रामटेक शहरात भारतीय जनसेवा मंडळाच्या वतीने 44व्या शोभायात्रेचं आयोजन करण्यात आले होते. स्वर्गीय गोपाल महाराज यांनी 43 वर्षांपूर्वी या शोभायात्रेला सुरुवात केली होती. या शोभायात्रेत पौराणिक व सामाजिक विषयांवरील 40 चित्ररथ सहभागी करण्यात आले असून ते आकर्षणाचं केंद्र ठरले आहे. रामटेक शहरातील प्रसिद्ध 18 भुज गणेश मंदिरात श्री गणेशाची भारतीय जनसेवा मंडळाचे अध्यक्ष चंद्रपाल चौकसे व सचिव माजी आमदार डी मल्लिकार्जुन रेड्डी, राज्यमंत्री आशिष जयस्वाल, माजी राज्यमंत्री राजेंद्र मोळक यांच्या हस्ते पूजा करून सायंकाळी शोभायात्रेला सुरुवात करण्यात आली. यावेळी शोभायात्रा समितीचे अध्यक्ष त्रिलोक मेहर, चंद्रकांत ठक्कर, ऋषिकेश किंमतकर, सुभाष बघेले, अशोक पटेल, धनराज काठोके, विनायक डोंगरे, शंकरराव चामलाटे, शेखर बघेले, नथू घरजाळे, हेमचंद्र बडवाईक यांच्यासह पदाधिकारी व भाविक उपस्थित होते. यंदाच्या शोभायात्रेत एकूण 40 चित्ररथ सहभागी झाले होते. ही शोभायात्रा 18 भुजा गणेश मंदिर, कालंका माता मंदिर, झेंडा चौक, तहसील कार्यालय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वॉर्ड, शनिवार वार्ड, महात्मा गांधी चौक, लंबे हनुमान मंदिर मार्गाने नगरपालिका मैदानावर पोहोचली आणि त्या ठिकाणी शोभायात्रेचा समारोप करण्यात आलाय. या ठिकाणी टीव्ही स्टार गजेंद्र चव्हाण यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. तर रामटेक शहरातील शोभायात्रेच्या मार्गासह व इतर मार्ग आकर्षक रांगोळ्यांनी आणि विद्युत रोषणाईने उजळून निघाले होते. चौका चौकात व प्रमुख ठिकाणी 40 आकर्षक द्वार उभारण्यात आले. भक्तांसाठी नाश्त्याची व महाप्रसादाची व्यवस्था ठिकठिकाणी करण्यात आली होती. शोभायात्रा बघण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली. उत्कृष्ट ठरलेल्या पहिल्या 3 द्वार व रांगोळ्यांना बक्षिसे देण्यात आली. शहरात 100 लाऊडस्पीकरच्या माध्यमातून नागरिकांना मार्गदर्शन करण्यात येत होते. महात्मा गांधी चौकात चित्ररथांना पुरस्कार देण्यासाठी निरीक्षण कमिटी उपस्थित होती. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
आजची शोभायात्रा ही रामटेकचं शान आहे. दिवाळीनंतर जर खरी दिवाळी रामटेकला साजरी होत असेल तर ती शोभायात्रा म्हणूनच दिवाळी साजरी होते. आज प्रत्येकाच्या घरी कुणाच्या घरी जावई आला आहे, कुणाकडे ताई आली आहे, कुणाकडे मामा आला आहे आणि पूर्ण गाव गजबजला आहे. प्रत्येक घराच्या समोर रांगोळी आहे आणि सगळेजण मनापासून शोभायात्रेचं अभिनंदन करत आहेत आणि शोभायात्रेसाठी शुभेच्छा देत आहेत. आज 44वं वर्ष आणि या 44व्या वर्षी जे कोणी आम्हाला साथ देतात, मग शोभायात्रा कमिटी असो आणि बाकी सगळ्यांच्या मनापासून खूप खूप त्या सगळ्यांचे आभार आणि संपूर्ण रामटेकवासियांचेही आभार.
आणि रामटेक हे ऐतिहासिक नगर आहे. या ठिकाणी 45 वर्षापासून भव्य शोभायात्रा सजीव झाकी निघतात आणि पौराणिक आणि सामाजिक तत्वावर झाकी निघतात. म्हणून या रामटेकच्या सर्व लोकांचे या ठिकाणी सर्व सहकार्य आहे. आमचे ज्ञानीदासजी महाराज, कैलासपुरी महाराज, कुरकुडे महाराज आणि मनु महाराज, सर्व साधू संतांच्या आशीर्वादानं या ठिकाणी शोभायात्राच्या भव्य आणि दिव्य सर्व नागरिकांनी आपले रंगोली काढले, घरी घरी समोर मोठे दिवे लावले, दिव्याने सजवले. असे पद्धतीच्या ह्या भव्य आणि दिव्य शोभायात्रा कुठे विदर्भात आणि महाराष्ट्रात होत नाही. एवढा मोठ्या शोभायात्रेला या ठिकाणी सर्वांना मी शुभेच्छा देतो. असाच समोर सुद्धा शोभायात्रा सफल व्हावी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.